मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, उभी राहिले कवची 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 कवची, उभी राहिले कवची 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 कवची. आल्या भाऊ दया ग सईबाई ग बाई, वाट पाहते भावाची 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 भावाची, वाट पाहते भावाची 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 भावाची. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, बर आहे जुना पान बाई पान ग पान बाई पान, बर आहे जुना पान बाई पान ग पान बाई पान. येतील भाऊ बाशे ग सईबाई ग बाई, मंग वैल नाना धुन बाई धुन ग धुन बाई धुन, मंग वैल नाना धुन बाई धुन ग धुन बाई धुन. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, खिडक्या त्या पायाला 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 पायाला, खिडक्या आल्या पायाला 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 पायाला. येतील भाऊ बाशे ग सईबाई ग बाई, मग बसल नायाला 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 नायाला, मग बसल नायाला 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 नायाला. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, दोई कुळाला आनंद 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 आनंद, दोई कुळाला आनंद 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 आनंद. शेंडीचा नारळ ग सईबाई ग बाई, वटी भरी ती ननंद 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 ननंद, वटी भरी ती ननंद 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 ननंद. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, पलकादी पुतण्याची बाईयाची गयाची बाईयाची, लेकादी पुतण्याची बाईयाची गयाची बाईयाची. शेणीचा नारळ ग सईबाई ग बाई, वटी माझ्या सकनाची बाईयाची गयाची बाईयाची, वटी माझ्या सकनाची बाईयाची गयाची बाईयाची. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, माझे वयाचे वखद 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 वखद, माझे वयाचे वखद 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 वखद. कोड कौतिक ग सईबाई ग बाई, नाना ताईच्या देखत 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 देखत, नाना ताईच्या देखत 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 देखत. वरमाई झाले ग सईबाई ग बाई.